तारीख सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर 2025. वेळ संध्याकाळी 6 वाजून 52 मिनिटं. ठिकाण लाल किल्ला परिसरातील मेट्रो स्टेशन गेट नंबर 1. काल संध्याकाळी दिल्लीतला हा परिसर एका भयानक स्फोटाने हादरला.
भाई भागो भागो.
मोहन.
या स्फोटात आतापर्यंत 12 जणांचा मृत्यू तर 24 जण जखमी झाल्याची माहिती आहे. मृतांची संख्या वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. या प्रकरणात पोलिसांच्या तपासात अनेक धक्कादायक खुलासे आतापर्यंत समोर आलेत. या स्फोटामध्ये जी कार वापरली गेली होती ती कार एकाकडून दुसऱ्याकडे आणि दुसऱ्याकडून तिसऱ्याकडे गेली आणि यातली एक कॉमन गोष्ट म्हणजे तीनही मालक, गाडीचे तीनही मालक हे मुसलमान आहेत आणि यातला जो तिसरा मालक आहे तो शेवटचा या गाडीत दिसला होता. फरीदाबाद इथलं डॉक्टर उमर नबीज असं त्याचं नाव आहे आणि शेवटी तो दिसला तेव्हा त्याने तोंडावर काळा मास्क बांधलेला दिसला आणि सीसीटीव्ही फुटेजमध्ये या कारचं शेवटचं जे काही चित्रण आहे ते आलेलं आहे. साधारण दुपारी 3 वाजून 19 मिनिटांनी ही कार लाल किल्ला परिसरातल्या पार्किंगमध्ये गेली. तब्बल 3 तास ही कार तिथेच उभी होती. त्यानंतर संध्याकाळी 6:30 वाजता ही कार पार्किंगमधून निघाली आणि हळूहळू पुढे जाऊ लागली. तेव्हाच 6 वाजून 52 मिनिटांनी हा स्फोट झाला आणि या स्फोटानंतर आजूबाजूच्या काही गाड्यांना सुद्धा आग लागली. आता या प्रकरणामध्ये पुलवामा कनेक्शन समोर आल्यामुळे घातपात असल्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. पोलिसांच्या तपासात असं समोर आलंय की या स्फोटापेक्षा मोठं काहीतरी करण्याचा कट रचला जात होता, पण घाईघाईत हा स्फोट झाला. या घटनेतला संशयित आरोपी म्हणजे या कारचा तिसरा मालक डॉक्टर उमर हा जैश ए मोहम्मदचा VBIED expert होता असं सुद्धा समोर आलंय. म्हणजे काय तर vehicle borne improvise explosive device, मराठीत त्याला वाहनजनित सुधारित स्फोटक यंत्र असं म्हटलं जातं. याचा वापर कार बॉम्ब किंवा ट्रक बॉम्ब म्हणून केला जातो. दहशतवादी वाहनांमध्ये स्फोटकं भरून नेण्यासाठी याचा वापर करतात. या कारमध्ये सुद्धा स्फोटकं होती अशी माहिती समोर आली आहे. या स्फोटाची जबाबदारी अजूनही कोणत्याही दहशतवादी संघटनेने स्वीकारलेली नाहीये. मात्र सुरक्षा यंत्रणांकडून कसून चौकशी सुरू आहे.
आता या घटनेतले जे काही संदर्भ समोर आलेले आहेत तेवढेच मी तुमच्या समोर ठेवले, कारण राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय गंभीर असा हा विषय आहे. त्यामुळे कोणतीही चुकीची माहिती किंवा अफवा तुमच्यापर्यंत पसरवली जाऊ नये, पोहोचवली जाऊ नये याची आम्ही काळजी घेतोय. आता काल हा स्फोट ज्या ठिकाणी झाला त्याच्या आजूबाजूला अनेक महत्वाची ठिकाणं होती. म्हणजे 700 मीटरवर लाल किल्ला होता, 1.3 किलोमीटरवर जामा मशीद होतं, त्याच्यानंतर 3 किलोमीटरवर काश्मीरी गेट बस स्टँड होता, 4 किलोमीटरवर नवी दिल्ली स्टेशन होतं, 6.4 किलोमीटरवर india गेट होतं आणि 7.4 किलोमीटरवर संसद भवन होतं. या स्फोटाची तीव्रता जर मोठी असती तर किती हानी झाली असती याची आपण कल्पनाही करू शकत नाही. दहशतवादाची ही लढाई अजिबात सोपी नाहीये, कारण फक्त बॉम्बस्फोट करूनच देशामध्ये दहशतवादी हल्ले केले जातात तर असं नाहीये. हिंदूंना मोठ्या प्रमाणावर मारण्याचं षडयंत्र देशाच्या विविध भागात रचलं जात आहे. कारण मागच्या 3-4 दिवसातल्या जर घटना पाहिल्या तर वेगवेगळ्या राज्यातून सुरक्षा यंत्रणांनी काही दहशतवाद्यांना अटक केली आहे आणि हे दहशतवादी जैश ए मोहम्मद आणि अन्सार गजवातुल हिंद या संघटनांशी संबंधित आहे. 8 नोव्हेंबरला गुजरातच्या दहशतवाद विरोधी पथकाने म्हणजे ATSने अहमदाबादच्या अडालज येथून 3 जणांना अटक केली. आझाद सुलेमान शेख, मोहम्मद सुहेल आणि अहमद मोईनुद्दीन सईद या 3 जणांना अटक करण्यात आली आहे. तपासात हे तिघेही आयसिसशी संबंधित असल्याची माहिती समोर आली आहे. आणि यातला जो मोईनुद्दीन आहे तो डॉक्टर आहे, त्याने चीनमध्ये MBBS ची डिग्री घेतली आहे, म्हणजे तो चीनी डॉक्टर आहे. आणि हा अहमदाबादमध्ये राहून एरंडेलच्या बियांपासून आणि सायनाइड पासून एक भयंकर जहाल विष बनवत होता. रिसिन किंवा रायसिन असं त्या विषाचं नाव आहे आणि सायनाइड पेक्षा त्याचे गंभीर परिणाम आहेत. आणि याच्यासोबतचे जे दोघं होते, सुहेल आणि शेख, यांनी राजस्थानची जी बॉर्डर आहे तिथल्या हनुमानगडी इथून काही हत्यारं मिळवली होती आणि गांधीनगरमधल्या एका कब्रस्तानमध्ये ती लपवलेली होती. देशातील संघ कार्यालय आणि काही धार्मिक स्थळांवर घाऊक हल्ले करण्याची यांची योजना होती आणि लखनौमधल्या संघ कार्यालयाची रेकी केल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. इस्लामिक स्टेट खोरासनशी यांचा थेट संबंध होता. गुजरात ATS मागच्या काही महिन्यांपासून या डॉक्टर मोईनुद्दीनवर लक्ष ठेवून होती. आता त्यांना टीप मिळाली आणि त्यांनी त्याला अटक केली. डॉक्टर मोईनुद्दीनच्या फोनमध्ये मिळालेल्या माहितीच्या आधारे शेख आणि सुहेल यांना अटक करण्यात आली. अहमदाबाद, दिल्ली आणि लखनौ इथल्या संघ कार्यालयांवर हल्ला करण्याची त्यांची योजना होती. संघ कार्यालयामधल्या सुरक्षा व्यवस्थेचा त्यांनी अभ्यास केला होता, म्हणजे कितपत गर्दी असते, सुरक्षेसाठी किती बंदोबस्त असतो याची तपशीलवार माहिती त्यांनी मिळवली होती. आणि काही धार्मिक स्थळं सुद्धा त्यांच्या रडारवर होती. म्हणजे अन्नामध्ये किंवा पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणावर विष मिसळून एक केमिकल हल्ला करण्याचा त्यांचा कट होता. मात्र गुजरात ATSने रायसिनचा वापर करून देशात मोठा केमिकल हल्ला घडवण्याचा कट उधळून लावला.
आता हे जे विष आहे रायसिन, त्याचा नेमका काय परिणाम होतो असा प्रश्न सुद्धा आपल्या मनात येईल, त्याविषयी सुद्धा सांगते. सायनाइडपेक्षा अत्यंत जहाल विष म्हणून हे ओळखलं जातं आणि हे विष एकदा का मानवी शरीरात गेलं की त्याचे भयंकर परिणाम होतात. आपल्या पेशींवर ते हल्ला करतं, हळूहळू एक एक अवयव हा निकामी होत जातो आणि काही वेळातच व्यक्तीचा मृत्यू होतो आणि याच्यासाठी कोणताही अँटीडोट उपलब्ध नसल्याचं सुद्धा समोर आलंय. अमेरिकेच्या रोग नियंत्रण आणि प्रतिबंधक केंद्राने सुद्धा याला बायो टेररिझम एजंट म्हणून सूचीबद्ध केलंय आणि आपल्याकडे सुद्धा यावर बंदी आहे. आता या सगळ्या प्रकरणातून एक गोष्ट स्पष्ट होते की फक्त गरीब, अशिक्षित, कट्टरतावादी मुस्लिमांचंच ब्रेनवॉश केलं जातं आणि त्यांचाच वापर दहशतवादी हल्ल्यांमध्ये केला जातो असं नाहीये, तर उच्च शिक्षित डॉक्टर, इंजिनियर यांचा सुद्धा वापर दहशतवादी कारवायांमध्ये केला जातो. उलट ते अतिशय थंड डोक्याने, शांत डोक्याने अशा प्रकारच्या कारवाया करत असतात. अनेक वर्षांपासून ते असं षडयंत्र रचत असतात. गुजरातनंतर जम्मू काश्मीरसह विविध सुरक्षा यंत्रणांनी राबवलेल्या नव्या मोहिमेत 2 डॉक्टरांना अटक करण्यात आली. काल सकाळीच फरीदाबाद मेडिकल कॉलेजमधून मोठा शस्त्रसाठा जप्त करण्यात आला होता. यावेळी 2 डॉक्टरांसह 7 दहशतवाद्यांना अटक करण्यात आली. यात एका महिलेचा सुद्धा समावेश आहे, पण तिची ओळख समोर आलेली नाहीये. 350 किलो स्फोटकं सुद्धा यावेळी जप्त करण्यात आली. आणि संध्याकाळी दिल्लीमध्ये हा कारचा स्फोट झाला. फरीदाबाद मेडिकल कॉलेज हे दिल्लीत जिथे स्फोट झाला तिथून अवघ्या तासाभराच्या अंतरावर आहे. अटक केलेल्यांमध्ये काश्मीरच्या डॉक्टर मुजाम्मिल गनी आणि डॉक्टर शाहीन यांचा समावेश आहे. डॉक्टर गनी आणि डॉक्टर शाहीन यांना चौकशीसाठी श्रीनगरमध्ये आणण्यात आलंय आणि त्यावेळी त्यांच्याकडून AK-47 rifle सुद्धा जप्त करण्यात आलाय. आणि इतकंच नाही तर या दोघांच्या फोनमध्ये पाकिस्तानी नंबर सापडले, म्हणजे हे दोघंही पाकिस्तानी हँडलर असावेत असा संशय व्यक्त केला जातोय. या सगळ्या घटनांचा जर एकमेकांशी संबंध असेल तर देशात मोठं काहीतरी घडलं असतं आणि ही हानी कधीही भरून निघाली नसती. दहशतवादाला धर्म नसतो हे जे काय विचार आपल्या मनात भरवले जातात ना, ते चुकीचे आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. कारण एकाच धर्मातले जिहादी कट्टर मानसिकतेचे लोक आणि तेही उच्च शिक्षित डॉक्टर आपल्याच देशात राहून कशी कटकारस्थानं रचतायत हे यातून समोर आलंय. दहशतवादाची लढाई ही संपलेली नाहीये, म्हणजे आपल्या सुरक्षा यंत्रणा, सरकार हे सगळं उधळून लावतील, त्यावर ते कारवाई करतीलच, पण हे असे विचार संपणं अतिशय गरजेचे आहे. आजच्या भागात इथेच थांबते, पण या सगळ्या घटनांविषयी जे काही अपडेट समोर येत आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहूच. त्यासाठी saptahik vivekच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट्समधनं नक्की कळवा. धन्यवाद.